तुमची काय मागणी?
चॉकलेट खा, टीव्हीला बघायचे तुला.
भाऊसाहेब, काय आलंय, लोकांना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे ना, आता जे सर्वसामान्य मंडळी आहेत ना त्यांच्या पुढे आहे ना ह्या वाघांचा याचा लय त्रास हो. आणि लाईट आहे ना सारखी जाती ती जाती, त्याच्यामुळे आहे ना महत्वाचं ते आहे. आणि त्याच्यानंतर लोक सुज्ञ आहेत अहो सगळी. जो माणूस आहे का नाही, माणूस बघून मतदान करणार आहेत त्या त्यावेळेस. त्याच्यामुळे काय म्हणजे हे महत्वाचं.
तुमचं नाव काय?
माझं नाव तुकाराम चव्हाण.
तुकाराम चव्हाण.
Yes sir.
तुम्हाला कुठला पक्ष वगैरे नाही?
नाही, पक्ष सध्या नाही कुठलाच.
अगोदर अगोदर कुठला होता?
हा, अगोदर सगळ्या पक्षांची कामं केले.
अगोदर पक्ष कुठला होता?
दादांना दादांच्या वेळेस दादांचं काम केले, अतुल शेठच्या वेळेस अतुल शेठचं केले. जी जी माणसं मला ग्रेट वाटल्या त्यांना मी मतदान केलेले.
आता चोवीस ला
चोवीसला आता बघू ना, त्यावेळेस ते सगळं वातावरण बघून त्यावेळेस करू निर्णय ठरू ना.
अतुल शेटवर नाराज,
अतुल शेठ नाही नाराज, त्यांनी कामं केलेली आहेत ना अतुल शेठनी, त्यांच्यावर काय नाराज राहायचं काम नाही.
शरद नाराज,
शरद दादा नाही, नाही नाही नाराज कुणावच नाही.
आशाताई नाराज, सत्यशील शेर
झालेले आमदारांना सर्वांना खुश आहे.
नाही, सत्यशील दादा आहे थोडे नाराज आम्ही. काय झालं, यात्रेच्या वेळेस आम्हाला त्यांनी नऊ दहा पाठी मारायला लावली, त्यामुळे थोडा नाराज त्यांची.
हसू नका. शेरकरांना नाराज का?
शेरकावर नाराज म्हणजे काय आलं, सहज सहज आम्ही यात्रेचं बक्षीस त्यांना म्हटलो होतो आणि त्यावेळेस त्यांनी आम्हाला स्पष्ट म्हणले असते तर एकदाच या तुम्ही, आम्ही काय बक्षीस देत नाही. पण त्यांनी आम्हाला एक दोन वेळा यायला लावलं. आम्ही दहा पंधरा जण तिथे गेलो, आमचे सरपंच होते त्यावेळेस, आणि लास्टला म्हणले आम्हाला नाही देता येणार ते बक्षीस, त्याच्यामुळे थोडीशी नाराजी आहे त्यांच्याबद्दल.
कारखाना कसा चालवतो?
हा, कारखाना छान आहे. आणि पिंप हा बोला या पुढं.
काय काय
यांचं म्हणणं आहे पिंपरी पेंढारला
कोणी भरवली? या ना पुढे.
या ना पुढे या ना,
रे.
नाही थोडा
ऐका ना, शेरकरांनी कारखाना चांगला चालवला, बाजारभाव
कारखाना छान आहे, कारखाना एकदम छान, नाराज नाही त्यांच्यावर नाराज.
नाराज नाही.